की आम्हाला कारखाना चालू करायचा आहे, आमच्याकडं कुवत नाही, आमच्याकडं पैसा नाही, त्याच्यामुळे हा आदिवासी कारखाना चालू करण्यासाठी बा पुरेशी पैशाची सामग्री आमच्याकडं नाही. जर आम्हाला पैसा उपलब्ध करायचा असेल तर हा आदिवासी कारखाना हा आम्हाला गहाण ठेवावा लागेल, तेव्हाच आम्ही या कारखान्यावरती हा गाळपाचा कार्यक्रम करू शकतो, ऊस गाळप करू शकतो, अन्यथा आम्ही करू शकणार नाही. त्यासाठी सुद्धा आम्ही कडनं मार्गदर्शन मागवलं, BDC बँकेला केला, कारण जे मागचं संचालक मंडळ होतं, शिरीषदादांचं जे संचालक मंडळ होतं, त्यांनी या कारखान्यावरती तारण म्हणून जवळजवळ 12 कोटी रुपये घेतलेले होते. त्याच्यामुळे ते कर्ज अजून फिटलेलं नाही. त्याच्यामुळे तो BDC बँकेचा बोजा आज सुद्धा या आदिवासी कारखान्यावर आहे. आणि जर द्वारकाधीश कारखान्याला परत कर्ज पाहिजे असेल आणि जर हा कारखाना अजून गहाण ठेवायचा असेल तर त्याला संचालक मंडळ किंवा वार्षिक सर्वसाधारण सभेची गरज. 12 कोटी रुपये जेव्हा मागच्या संचालक मंडळाला शिरीषदादांना दिलं होतं, तेव्हा जो हा करार केलेला होता, जोपर्यंत त्यांचं कर्ज फिटत नाही तोपर्यंत दुसरं कर्जाला हे तारण देता येत नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली की जेव्हा तुम्ही हा कारखाना चालवला तेव्हा जसं तुम्ही साखरेच्या उत्पादनावर हा कारखाना तारण ठेवून, साखरेला तारण ठेवून तुम्ही हा कारखाना चालू केला, त्याच पद्धतीने हा कारखाना साखर तारण ठेवून तुम्ही गाळप करा. आमची संचालक मंडळाची कुठलीही तुम्हाला अडचण येणार नाही, वेळोवेळी तुम्हाला सहकार्याची भूमिका आमची राहील. याच्यासाठी आम्ही सगळ्या ठिकाणी जॉईंट रजिस्टर असतील, रजिस्टर असतील, साखर आयुक्त असतील, साखर मंत्री असतील किंवा आमचे नेते असतील माननीय अजितदादा यांच्यापर्यंत वेळोवेळी आम्ही पाठपुरावा केला, वेळोवेळी त्यांना या सगळ्या गोष्टींची कल्पना दिली. त्यांनी सुद्धा हा कारखाना चालू व्हावा यासाठी प्रयत्न केले. पण आदिवासींची पिळवणूक करायची, आदिवासींना छळायचं हा एकमेव षडयंत्र या द्वारकाधीश कारखान्याचा आम्हाला दिसतो.